जय शिवराय शेतकरी मित्रांनो, <clears throat> राज्यामध्ये सरकारनं कर्जमाफी संदर्भामध्ये मोठं पाऊल उचललेलं आहे आणि ते पाऊल म्हणजे सरकारनं समिती स्थापन केलेली आहे. आता ती समिती गठीत झाल्यानंतर आता त्यामध्ये सहकार विभागाचे मंत्री यांनी सांगितले की 2017मध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, त्यानंतर 2019मध्ये महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना, या योजनेअंतर्गत किती लाभार्थ्यांना किती कोटीचा कर्जमाफीचा लाभ दिला आहे त्यासंबंधित देखील माहिती देण्यात आली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज योजनेसंदर्भामध्ये 1.5 लाख आणि महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना या संदर्भामध्ये 2 लाख रुपये कर्जमाफ या संदर्भात आढावा घेतला आणि त्याची आकडेवारी ही सभागृहामध्ये वाचून दाखवली आणि समिती गठीत झाली या संदर्भात देखील सांगण्यात आलं. पण शेतकऱ्यांना तारीख देण्यात येत नाही आहे की या या महिन्यात या या तारखेपर्यंत संपूर्ण शेतकऱ्याचा सातबारा कोरा होईल. आज शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट आलं. काही भागात अतिवृष्टी पुरामुळे संपूर्ण शेतकऱ्याचं हातातोंडाशी आलेलं पीक जे काय चांगलं उमललं होतं, फुलं चांगलं पीक हे आलं होतं, त्या शेतकऱ्यांचं देखील पीक आता दुबार पेरणीचं संकट हे त्यावर आलं आहे. आता कुठंतरी बच्चू कडू शेतकऱ्यांचा अजेंडा हातात घेऊन पदयात्रा काढत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी पावलोपावली आंदोलन केले, आमरण उपोषण केलं होतं. त्यानंतर आता पदयात्रा काढली, तरी देखील सरकारला थेट घाम सुटायला तयार नाही. आज शेतकऱ्यांना खत कसं घ्यावं, बी बियाणं कसं घ्यावं, त्यानंतर मजुरी कशी द्यावी, हे संपूर्ण संकटे शेतकऱ्यांवर आता उभे ठाकले आहे. तरी देखील हे सरकार सांगत आहे का आम्ही समिती नेमली. आता हे समिती नेमल्यानंतर आता कोणत्या काळामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल आणि ते देखील 2 लाखापर्यंत होईल का 3 लाखापर्यंत. एका त्या लातूरमधील वृद्धाला त्या शेतकऱ्यांचं फक्त सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला त्या दोघं दाम्पत्याचा, तर त्यांना देखील मदत करण्यात आली, त्यांना बैलजोडी पुरवण्यात आली. पण ते एकच दाम्पत्य फक्त सोशल मीडियावरून या सरकारला दिसलं. तसे प्रत्येक गावात, प्रत्येक घरोघरी, प्रत्येक शेतकऱ्याची तेच अवस्था आहे. फक्त दिसत नाही हे फक्त सोशल मीडियावर, एवढीच खंत हे होत आहे. त्यामुळे आता सरकारनं ज्याप्रमाणे त्या देखील दाम्पत्याचं 40 ते 50 हजार रुपये कर्ज हे माफ केलं, त्याचप्रमाणे आता महाराष्ट्रातील इतरही शेतकऱ्याचं कर्ज हे कधी माफ होईल याकडे संपूर्ण शेतकऱ्याचं या अधिवेशनाकडे डोळे टिपलेले आहे. पण आता हे समिती गठीत करण, समिती गठीत केल्यानं याचा अभ्यास चालू होईल. त्यानंतर जिल्हा वाईज, तालुका वाईज, जे काय सोसायट्या वाईज हे आकडेवारी गोळा करण, त्यानंतर आता याचा म्हणजे निवडणुकीच्या आधी घोषित करते काय असं देखील शेतकऱ्यांना वाटू लागलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन अपडेटसाठी आणि शेती संबंधित व्हिडिओसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. आणि हे सरकार कर्जमाफी संदर्भामध्ये काही अपडेट आल्यास आपण नक्की देत राहू. धन्यवाद.